जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सर्वपक्षीय कृती समिती वडणगे यांच्या वतीने वयोवृद्ध संजय गांधी विधवा पेन्शन योजना व श्रावणबाळ पेन्शन योजना या पेन्शन गेल्या चार ते पाच महिने लाभार्थ्यांना मिळालेल्या नसून सर्व वडणगेतील लाभार्थ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब तसेच संजय गांधी पेन्शन विभाग यांना सर्वपक्षीय कृती समिती वडणगे यांच्या वतीने त्वरित लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करावे असं निवेदन देण्यात आलं. यामध्ये त्या पंधरा दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर सर्वपक्षीय कृती समिती वडणगे यांच्या नेतृत्वाखाली माननीय तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा कृती समिती वडणगे यांच्या वतीने देण्यात आला. संबंधित विभागाकडून एक सूचित करण्यात आलं आहे की ज्या लाभार्थ्यांनी आपलं बँक अकाउंट आधार लिंक करावं व लिंक झालेले एक झेरॉक्स प्रत व bank passbook xerox, Aadhaar card xerox तहसीलदार कार्यालय येथे तातडीने जमा करावं किंवा सर्व पक्ष कृती समिती मान्य राजू पवार, सुनील परीट, दादासो शेलार, रविराज मोरे, तानाजी शिंदे, दिलीप प्रभाळे, सचिन मगदूम, जितू पाटील, मोहन पाटील यांच्याकडे विनाशुल्क तातडीने जमा करावं असं आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आलं. सर्व कागदपत्र संजय गांधी विभाग तहसीलदार कार्यालय येथे जमा करण्याचे आहेत असं सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना दिलीप प्रभावळे साहेब यांनी सांगितलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.